आजपर्यंत आपण अनेक ब्लड ग्रुप पाहिले आहेत, पण तुम्हाला माहिती आहे का, बॉम्बे ब्लड ग्रुप हा एक अनोखा ब्लड ग्रुप आहे ज्याचा शोध एकोणावीसशे बावन्न मध्ये मुंबईचे डॉक्टर वाय एम भेंडे यांनी लावला आणि हा ब्लड ग्रुप फक्त झिरो झिरो पॉईंट चार लोकांमध्ये आढळतो. तर हाच ब्लड ग्रुप असलेले रवींद्र आष्टेकर आज आपल्या सोबत आहेत. आपल्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधलाय, पाहूयात.
नमस्कार प्रेक्षको, आजपर्यंत आपण अनेक ब्लड ग्रुप बघितले आहेत, जसे की A B A B O, तसेच बॉम्बे ब्लड ग्रुप हा एक अनोखा ब्लड ग्रुप आहे. तर आज आपण त्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत उपस्थित आहेत रवींद्र आप्पासाहेब आष्टेकर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपला थोडक्यात परिचय.
माझं नाव रवींद्र अप्पासाहेब आष्टेकर. मी राहणार शिर्डी येथील आणि माझा ब्लड ग्रुप जो आहे तो बॉम्बे ब्लड ग्रुप आहे.
सर, तुमचे blood group Bombay blood group आहे हे तुम्हाला केव्हा व कसे कळाले?
हे मला दहा वर्षापूर्वी कळाले होते. आमचे साईबाबा संस्थानच्या ब्लड बँकेत ब्लड देण्यासाठी गेले असता तेव्हा तिथे आम्हाला याची माहिती मिळाली.
अ, सर, आम्ही ऐकले की सध्या तुम्ही इंदोरला ब्लड डोनेट केले, तर एक हजार किलोमीटर प्रवास करून इतक्या लांब जाऊन ब्लड डोनेट करावं असं तुम्हाला का वाटलं?
तिथं एक पेशंट होतं, तर खूप इमर्जन्सी सिरियस कंडिशन होती पे पेशंटची आणि त्यांना ब्लड मिळत नव्हतं. त्यावेळेस मी इथून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज आल्यानंतर मी तिथे ब्लड डोनेशनसाठी ब्लड डोनेशन करायला गेलेलो.
अ, सर, याआधी तुम्ही असे काही लांबचे प्रवास केले आहेत?
हो, याआधी दोन वेळेस मी बाहेर राज्यामध्ये ब्लड डोनेशनसाठी गेलो होतो. एकदा आग्र्यासाठी गेलो आणि दुसऱ्या वेळेस ते सुरतमध्ये गेलो.
सर, बॉम्बे ब्लड ग्रुपची खासियत काय आहे आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगता?
बॉम्बे ब्लड ग्रुप हा एक असा ब्लड ग्रुप आहे का त्याला दुसऱ्या कोणत्याही ब्लड ग्रुपची चालत नाही त्याला, आणि हा पण दुसऱ्या पेशंटला पण हा ब्लड ग्रुप चालत नाही. त्याच्या फक्त बॉम्बेचे ब्लड ग्रुपचे जे लोक डोनर आहेत किंवा लोक पेशंट आहेत त्यांनाच फक्त हा ब्लड ग्रुप वापरण्यासाठी वापरण्यात येतो.
धन्यवाद सर, आपण मौल्यवान वेळ आम्हाला दिला.